अकोला जिल्ह्यातल्या बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वनी रंभापूर येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातल्या रोजंदार मजुरांसह प्रकल्पग्रस्त मजुरांनी रास्ता रोको केला आहे. तर अकोला जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर ते अकोला राष्ट्रीय महामार्गावरील वनी रंभापूर येथे हा रास्ता रोको करण्यात आला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषणानंतर थेट आता रास्ता रोको कृषी विद्यापीठाच्या या रोजंदार मजुरांनी केला आहे. याआधी मजुरांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. मात्र कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर आंदोलन मागे घेतले. मात्र यावर कित्येक दिवस उलटूनही कोणताही निर्णय निघाला नाही. अखेर आता मजुरांनी दुपारी 1 वाजताच्या सुमारास हा रास्ता रोको केला आहे. या आंदोलनात असंख्य मजूर महिला सहभागी झाल्या होत्या. रवी राठी यांच्या नेतृत्वात हा रास्ता रोको केला आहे. दरम्यान 18 ते 20 वर्षापासून काम करत असलेल्या प्रकल्पग्रस्त तसेच बारमाही मजुरांना सेवेत सामावून घ्या, मजुरांना प्रत्येक विभागावर बारमाही काम द्या आणि सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांची पदे भरण्यात यावी अशा मागणीसाठी अकोल्यातल्या नागपूर अकोला राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको झालाय. 2 ते 3 तास दोन्हीकडे वाहतूक ठप्प झाल्याने त्यात आंदोलनकर्ते यांच्या मागण्यांचा तोडगा न निघाल्यामुळे ते रास्ता रोको आंदोलनात ठाम होते. अखेर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल कुलकर्णी, बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिल्पा धुर्वे सह मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे गणेश सूर्यवंशी सह स्टाफ व ग्रामीण पोलीस स्टेशनचे श्रीधर गुट्टे सह स्टाफ यांनी पोलीस बळाचा वापर केल्याने आंदोलन चिघळले आणि सर्व आंदोलनकर्त्यांची धरपकड करून बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये जमा करून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गेले अनेक दिवसापासून डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठासाठी आम्ही भांडण करत आहे. मजुरी, रोजंदार मजुरी आणि प्रकल्पग्रस्त मजुरीसाठी आम्ही सरकारले वेगळे वेगळे प्रकाराने निवेदन दिलं. आम्ही अन्नत्याग उपोषणही केलं. आदरणीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला बोलवलं तिथे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पहिलेच कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा जे काही मागणी आहे मान्य करू. पण पहिले कॅबिनेट परवा दिवशी झालेली आहे. ते कॅबिनेटमध्ये काहीच निर्णय आमच्याबद्दल काही झालेला नाही. आमचा विषय तिथं मार्गी लागला नाही, मार्ग घेतलाच नाही. तर आज आम्ही अशी कंडिशन आहे की आता 30-40 वर्ष झाले भांडत आहे, आतापर्यंत न्याय भेटला नाही आम्हाला. आमची करोड रुपये जमीन गेलेली आहे, 700 रुपये एकरी जमीन घेतलेली आहे, करोड रुपयाची जमीन आहे. आज 150 एकर 700 जमिनी किती पैसे होते? सरकारने आमची जमीन परत द्यायची, नाही तर आम्हाला जे नोकऱ्या लावायचा हे दिला होता आश्वासन, ते नोकऱ्या त्यांनी लावायला पाहिजे. आणि जे मजूर आहे, मजुराची मजुरी 180 रुपये रोज आहे, ते 180 रुपये रोज पैसे वाढून द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर 12 महिने काम द्यायला पाहिजे. हेच मागणी घेऊन आम्ही बसलो होतो. आज चक्का जाम केला होता सर आणि पोलीसवाल्यांनी हे सर्व लोकांनी आम्हाला कपडे आम्हाला आतमध्ये आणलेलं आहे, तरी आम्ही घाबरणारे लोक नाही, तरी आम्ही घाबरणारे लोक नाही.
साहेबाची दशा केली
आम्ही आमचा हक्क आणि न्याय घेतल्याशिवाय जाणार नाही, चाहे आम्हाला काही झालं तरी चालेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.